सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सावली आणि सारंग आता अभिषेक करणार असतात आणि त्याच्यासाठी सारंगला आता धोतर नेसायचं असतं, पण ते त्याला अजिबात जमत नसतं आणि मग त्याच्या मदतीला सावली आलेली असते. सावली त्याला धोतर कसं नेसायचं हे शिकवते आणि नेसवूनसुद्धा देते. इकडे ऐश्वर्याला टेन्शन आलेलं आहे की मला आता सारंगला त्या सावलीपासून दूर करायचं आहे. ती सावली त्या सारंगवर त्याच्या प्रेमाचं जाळं टाकत आहे, हे मला नको आहे आणि आता मला तिथे सावलीच्या गावी जायलाच हवं, असं म्हणून ऐश्वर्या सावलीच्या घरी आलेली आहे आणि तिथे येऊन तिने खूप मोठा गोंधळ घातलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तिथेच आता सावलीचा गाण्याचा कार्यक्रमसुद्धा होणार आहे आणि त्याच्यासाठी एकनाथरावांनी एक स्पेशल रूम तयार केलेली आहे. काय तिथे जाऊन सावली गाणं गाणार का पुन्हा ताराचा पचका होणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.